तर खरंय म्हणलं वाघोबा, प्रथेप्रमाणे गजानन गणपतीला वंदन झालेलं आहे.
झालेला आहे.
त्यांना इथं मानाचं स्थान देखील दिलेलं आहे.
मानाचं स्थान देखील दिलेलं आहे.
आता म्हणले इथं 33 कोटी देवतांना बोलवायचं.
33 कोटी देवदेवतांना इथं बोलवायचं.
त्यांना इथं माना सन्मानानं जागं द्यायचं.
माना सन्मानाने इथं बोलवायचं.
पण मी काय म्हणतो वाघोबा, अहो हे 33 कोटी देवता येणार हा.
येणार तरी कसे? हे असे. पालपेंबरच्या मल्हारी जागरणाला या. मल्हारी जागरणाला यावं.
जागरण मांडीला मल्हारी जागरणाला यावं.
मोरीच्या मल्हारी दया जागरणाला यावं गमा.
मल्हारी जागरणाला या.
हे कोठणच्या मल्हारी जागरणाला यावं.
जागरण मांडीला मल्हारी जागरणाला या.
हे रायल्या सायल्या देवा जागरणा जागरण मांडीला मल्हारी जागरणाला यावं. रामदारी या हो याई हो.
तर खरंय म्हणलं वाघोबा.
माहितीये का कोणाला इथं जेजुरी काय? चला तर मग सांगूया.
सांगा की मग लवकर.
पुणे जिल्ह्यामध्ये एक तीर्थाचं ठिकाण.
अहो पुणे जिल्ह्यामध्ये एक तीर्थाचं ठिकाण.
पुण्या हौसानर दिलं खंडोबाचं स्थान.
अहो पुण्या हौसानर दिलं खंडोबाचं दान.
त्या जेजुरी गडाला.
त्या जेजुरी गडाला.
होत भंडाऱ्याचं सोनं ग, भंडाऱ्याचं सोनं.
जेजुरी गडाला होत भंडाऱ्याचं सोनं ग, भंडाऱ्याचं सोनं.
त्या जेजुरी गडाला होत भंडाऱ्याचं सोनं ग, भंडाऱ्याचं सोनं.
जेजुरी गडाला होत भंडाऱ्याचं सोनं ग, भंडाऱ्या.